पक्षाच्या वतीनं मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार हे तीन जागा लढत आहेत आणि त्या तीन जागा आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. कुसगाव गटामध्ये आमचे भगवान तथा दादा डफळ हे उमेदवारी त्या ठिकाणी लढत आहेत. त्याचबरोबर कुसगाव गणामध्ये आमचे अविनाश जांभूळकर हे उमेदवारी लढत आहेत. त्याचबरोबर आमचे टाकवे गटामध्ये डॉक्टर अशोक विठ्ठल दाते हे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी सामोरे जात आहेत आणि या सर्वांना अधिकृत उमेदवारी त्या ठिकाणी आम्ही जाहीर केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर आम्ही त्या ठिकाणी चिन्ह दिलेलं आहे आणि हे अधिकृत उमेदवार असून पुढच्या काळामध्ये हे त्या ठिकाणी निवडणूक लढतील. येत्या पाच तारखेला त्या निवडणुकीला सामोरं जाणार आहेत.
अ, काय सांगाल की तुम्हीही अर्ज भरला होता, तुम्ही माघार घेतली, मावळचे आमदार सुनील शेळके हे तुमच्या घरी दोन तास चर्चा करत होते, काय तुमचं ठरलं?
काय आलं, जिल्ह्यातून आम्हाला काही सूचना आल्या आणि त्या सूचनेप्रमाणे त्यांनी सांगितलं की जिथं शक्य होईल तिथं तुम्ही आघाडी करून लढा आणि बाकीच्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन्ही एकत्र लढत आहेत तर तुम्ही सुद्धा जिथं शक्य होईल तिथं लढा. परंतु आमच्या अनेक बैठका, आमच्या अनेक ह्या जे कार्यकर्ते आहेत त्यांनी मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळे या ठिकाणची आम्हाला माघार घेणे अवघड होतं. तरी आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही काही उमेदवारी आम्हाला द्या, त्याच्यामध्ये हे गट जे आत्ता उमेदवारी लढत आहेत त्याच गटामध्ये आणि गणामध्ये आम्ही उमेदवारी मागितल्या होत्या. जर हे एक महिन्यापूर्वी जर बोलणं झालं असतं तर त्याच्यामध्ये अजून वेगळं चित्र मावळ तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला भेटलं असतं. आज आम्ही वराळे गणातून आणि इंदोरी गणातून माघारी घेतलेले आहेत. त्या ठिकाणी शक्य होईल तिथं आमच्या उमेदवारांना विश्वासात घेतलेला आहे आणि उमेदवारांनी सुद्धा पक्षाचा आदेश पाळलेला आहे. परंतु काही ठिकाणी आम्हाला माघारी घेता आले नाही, कारण हे उमेदवार अनेक प्रचाराची सुरुवात त्यांनी ज्या दिवशी फॉर्म भरला त्याच्या एक सात आठ महिने किंवा वर्षभर जवळजवळ आमचा दादा डफळ त्या ठिकाणी काम करताना पाहायला भेटतोय. पवार साहेबांवर निष्ठा असलेले कार्यकर्ते आणि आधुनिक काळामध्ये शरदचंद्रजी पवार पक्षाच्या तुतारी धरली होती आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी साथ दिली. तर अशा उमेदवारांना आम्ही त्या ठिकाणी लढवत आहोत.
अ, यामध्ये दादा डफळांना जे उमेश दत्तात्रय अ, दहीभाते यांनी पाठिंबा दिलेला आहे, ते शिवसेना उबाठा पक्षाचे आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
आम्ही ज्या ज्या ठिकाणी ह्या मावळ तालुक्यामध्ये आघाडी केल्यामुळं उबाठा गटाचे अध्यक्ष आशिष ठोंबरे, त्याचबरोबर आमचे ज्यांनी फॉर्म भरला होता ते उमेश दहीभाते यांना आम्ही विनंती केली की आपण आघाडी म्हणून जर लढतोय तर काही ठिकाणी आमचे निवडणूक ही निवडून येणारे सीट आहेत, तुम्ही जर थोडं सहकार्य केलं तर त्याच्यामध्ये हातभार लागेल आणि आपल्यामध्ये विभागणी झाली तर उमेदवाराला धोका होईल, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ऐकलं आणि तो गट आम्ही स्पेशली भगवान तथा दादा डफळ यांच्यासाठी मागून घेतला होता. तर आमच्या आघाडीतले जे मित्रपक्ष आहेत त्याच्यामध्ये उबाठा शिवसेना गटाने त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिला. त्यांचं खरोखर मी या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला.
आता एकूण गटामध्ये तुमचे थोडक्यात महाविकास आघाडी किंवा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर घटक पक्षाचे कोण कोण उमेदवार कोणत्या कोणत्या गटात आणि गणात आहेत?
मी मागाशी सांगितल्याप्रमाणे कुसगाव गटामध्ये दादा उर्फ भगवान दादा डफळ यांची उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ते तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे चिन्हासमोरील बटन त्या ठिकाणी उभे आहेत. त्याचबरोबर जांभूळ आमचे जांब जांभूळकर अविनाश जांभूळकर हे कुसगाव गणामध्ये उभे आहेत. आणि तिसरे आमचे उमेदवार आहेत ते टाकवे गटामध्ये अत्यंत सुशिक्षित उमेदवार जे डॉक्टर म्हणून तळेगाव सारख्या ठिकाणी त्यांचं क्लिनिक आहे आणि ते ह्या भागामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी गेले वर्षभर चालू आहे त्यांचं. तर ते अशोक दाते हे उमेदवार त्या ठिकाणी आमचे तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्ह घेऊन त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत.
बरं, आता तुमचे प्रचाराचा कालावधी सुरू झालेला आहे, चिन्ह भेटलेलं आहे, प्रचाराची भूमिका कशी राहील?
आता आम्ही तसं पाहिलं तर आमचे उमेदवार की अगोदरच लोकांपर्यंत पोहोचलेले, परंतु आता एक गाव भेट दौरा या ठिकाणी आम्ही करणार आहोत. की उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आम्ही उभं राहिलोय आणि आमचं चिन्ह त्या ठिकाणी पोहोचवायचं आहे. पूर्वीच्या याच्यामध्ये हे पोचलेले आहेत उमेदवार आणि आता चिन्ह आणि पत्रकं पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. आम्ही आता आमचा दौरा दौऱ्याचं नियोजन करून उद्यापासून खरा नारळ फोडला जाईल. तसंच आम्ही दादा डफळ यांचा कालच नारळ फोडलेला आहे आपण कुसगावमधून. त्या ठिकाणी महाराष्ट्राचे युवा नेते युगेंद्रदादा पवार हे त्या ठिकाणी उपस्थित होतं, त्यांचंही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं होतं. आत्ता आमच्याला आमच्या टाकवे गटामध्ये उद्या दोन दिवसात आम्ही त्या ठिकाणी दौरा चालू करतोय. आमचे म्हणजे सर्वांचं दैवत असलेलं त्या गटातलं जे कोंडेश्वर महाराजांचं देऊळ आहे, मंदिर आहे जांभोलीच्या ठिकाणी, त्या ठिकाणाहून आम्ही त्या ह्या प्रचाराची सुरुवात करणार आहोत.
सर्वाधिक माघार जे आहे, एकूण माघारीमध्ये दत्ता अण्णा पडोळ यांच्या माघारीवर तालुक्यामधनं विचारलं जातं की आमदारांसोबत तुमचं काय
आमदारांनी पुढच्या काळामध्ये आपण सोबत येऊन काम करायचं आहे आणि आमदार साहेबांनी बोलल्यानंतर आपण सुद्धा थोडासा ज्येष्ठ आहेत ते, त्यांनी आपल्या त्यांचाही सुद्धा मान राखला पाहिजे, म्हणून जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं आम्ही माघारी घेतल्या.
आणि माघारी घेण्याचं काम झालं, कारण त्यांना अपेक्षित होतं की बाबा मी या ठिकाणी वराळे गणा गटातून गणातून निवडणूक, तुम्ही जर पाहिलं तर हाय व्होल्टेज निवडणूक त्या गटामध्ये आणि गणामध्ये झालेली आहे, हे सर्वांना माहिती आहे. म्हणून त्यांनी विनंती केली. त्या ठिकाणी आपलं पण ऐकलं. आमच्या गावामध्ये नवलाख उंबरे गाव मोठं आहे, त्या गावामध्ये दोन उमेदवार आलेले आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पण आहे आणि भाजपची पण आहे. परंतु आपण एक काही लोकांना अडचणीत आणण्याचं काम करू नये म्हणून आपणही सुद्धा त्या ठिकाणी उभं राहून स्थानिक लोक अडचणीत येतात, कारण प्रत्येकाचे संबंध असतात आणि आमदार साहेबांनी सुद्धा विनंती केली म्हणून मी त्या ठिकाणी माघार घेतली. आमचे विजय शिंदेला मी उमेदवारी आम्ही जाहीर केली होती, तो कार्यकर्ता, आणि आत्ता ज्या उमेदवारी तिन्ही आहेत त्या ठिकाणी आम्हाला कुठेतरी टाईम देता आला पाहिजे, वेळ देता आला पाहिजे. आमच्याकडे कोणी नेता नाही आहे, आम्ही बिगर सत्तेतले नेते आहोत, कार्यकर्ते आहोत, म्हणून आम्हाला त्या ठिकाणी आमच्या हे सर्व नवीन कार्यकर्ते आहेत, आता अशोक दाते हे फिरत आहेत, त्यांना संपूर्ण त्या ठिकाणी यंत्रणा लावणं गरजेचं आहे. तर त्यांनी मला पहिलं सांगितलं की मी उमेदवारी घेतोय, परंतु तुम्ही आमच्याबरोबर त्या ठिकाणी फिरलं पाहिजे, कारण मी पूर्वी ह्याच मतदारसंघामध्ये निवडणूक लढवलेली आहे टाकवे गणामध्ये, फक्त चिन्हाच्या गडबडीमुळे माझ्या मागला पराभव झालेला आहे, परंतु लोकांचा चांगला संपर्क आहे आणि मी काल सुद्धा त्या गणा गणामध्ये होतो. तर एवढे लोकांची अपेक्षा आहे, आमचे उमेदवार जे चांगले पद्धतीचे दिलेले आहेत ते उमेदवारांना असेच उमेदवार त्यांना अपेक्षित होते. दादा डफळ सुद्धा एक चांगला उमेदवार आहे, ज्यांनी अनेक वर्ष पक्ष संघटनेचं काम केलेलं आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर एकोणीसशे नव्याण्णव पासून पक्षाची स्थापना झाल्यापासून हा कार्यकर्ता काम करतोय. त्यांच्या मिसेस पंच एक पंचवार्षिक सरपंच म्हणून काम केलंय, त्यांनी सुद्धा ग्रामपंचायतमध्ये पंधरा वर्ष काम केलंय. आज अविनाश जांभूळकर सारखा कार्यकर्ता आमचा त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य म्हणून अनेक वर्षे काम करतोय, वेगवेगळ्या प्रभागातून गणातून तो लढलेला आहे आणि असे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी लिहिले. आणि एक सुशिक्षित उमेदवार म्हणून अशोक दाते एक चांगले डॉक्टर आहेत, सुशिक्षित उमेदवार आहे, लोकांना त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत, असे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
राज्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक आहे, मग तालुक्यामध्ये आमदार सुनील शेळके यांच्याकडे तुम्ही प्रस्ताव दिला नव्हता का? जर राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जे शरदचंद्र आणि अजितदादा पवार यांचं जर एकत्रित हे झालेले तर तालुक्यामध्ये तुमची भूमिका काय राहिलेली?
या ठिकाणी जिल्ह्यामधून ज्यावेळेस दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली, राज्यामध्ये संपूर्ण मेसेज जात होता, पण वास्तविक आम्हाला जिल्ह्यातून तसा काही निरोप आला नव्हता. आणि एकत्रित यापूर्वीच्या झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देखील त्या आमदार साहेबांच्या विनंतीला मान देऊन आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी वडगाव असेल आणि लोणावळा असेल या ठिकाणी माघारी घेऊन त्या त्या दिवशी पाठिंबा दिला होता. पण या निवडणुकीच्या माध्यमातून कुठली या ठिकाणी चर्चा झाली नाही. जर का ही चर्चा अगोदर झाली असती तर दोन राष्ट्रवादी मावळमध्ये देखील एकत्रित पाहायला मिळाल्या होत्या. पण फॉर्म भरल्यानंतर प्रस्ताव आला आणि त्या प्रस्तावाला आमदार साहेबांनी जशी विनंती केली, जसं दत्तांनी आत्ता सांगितलं, आमदार साहेबांनी विनंती केल्यानंतर आम्ही दोन उमेदवारांच्या या ठिकाणी फॉर्म मागं घेतले. त्यांना देखील आम्ही विनंती केली होती, तालुका अध्यक्ष गणेश भाऊ खांडगे यांना देखील विनंती केली होती की बाबा आम्हाला एक दोन ते तीन जागा ह्या शरदचंद्र पवार पक्षाला या ठिकाणी आपण द्याव्यात, आपण एकत्रित काम करू. पण त्या ठिकाणी त्यांच्याकडून देखील उमेदवारांना थांबवण्यास काही अडचणी निर्माण झाल्या. पण ठीक आहे, जिथं इथं शक्य झाले तिथं सहकार्याची भूमिका ठेवत आम्ही या ठिकाणी त्या उमेदवारांना माघारी घेण्यास सांगितलं आहे.
तुमचे उमेदवार जे आहे उच्च शिक शिक्षित डॉक्टर अशोक विठ्ठल दाते आहेत. काय आता मतदारांसमोर तुम्ही जाताय, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तुम्ही उमेदवार आहे, काय सांगाल?
नमस्कार. उमेदवारां एक उमेदवार म्हणून न जाता त्या भागातलाच एक माणूस आणि एक सुशिक्षित माणूस म्हणून मी लोकांना अप्रोच करतोय. लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्याविषयी मी त्यांना विचारणा करतोय आणि ज्या काही आरोग्याची समस्या असेल, शिक्षणाचं असेल, रोजगार असेल, याविषयी ज्या काही अडचणी आहेत ते समजून घेऊन त्याच्यावरती काय सोल्युशन काढायचं, त्याच्यातून काय मार्ग काढायचा, त्याच्याविषयी लोकांशी श जास्तीत जास्त माझी चर्चा आहे. आणि मी गेल्या काही दिवसापासून त्या भागामध्ये जवळपास माझे दोन राऊंड म्हणजे फिरून झालेला आहे. आता फक्त मला चिन्ह पोचवणं एवढंच माझं काम आहे. त्याच्यामुळे उर्वरित वेळामध्ये ते काम मला करायचं आहे आणि आता मला सोबत पक्षाची पण ताकद आहे, तर नक्कीच मला असं वाटतं की अधिक जोमाने आता इथून पुढचं काम मला करायचं आहे.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदार <clears throat> जनता जी आहे ती आता हुशार झालेली आहे. ती कुठल्याही आमिषाला किंवा दडपशाहीला बळी पडणार नाही. ती विकासालाच प्राधान्य देईल आणि एक सुशिक्षित उमेदवार म्हणून नक्कीच मत मतदारांच्या सुद्धा उमेदवाराकडनं नक्कीच अपेक्षा असतात, तर त्या पूर्ण करण्यासाठी मी सदैव प्रयत्न करेन आणि मला जर <clears throat> जनतेने संधी दिली तर त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन.
तुम्ही आमदार सुनील शेळके यांच्याकडे उमेदवारी मागण्यासाठी गेले होतात, तर तिकडे काय झालं?
त्यांच्याशी चर्चा झाली होती माझी, परंतु कुठल्याही पद्धतीचा असा काही शब्द देण्यात आला नव्हता आणि मी <clears throat> निवडणूक लढवण्यासाठी खूप दिवसापासून मी काम करत होतो. त्याच्यामुळे आता शेवटी कसं आहे की त्यांच्या ज्या काही अडचणी असतील, आता मी राष्ट्रवादीच्याच विचाराचा आहे, माझ्या आजोबा पंजोबांनी सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचंच काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आता मी दुसऱ्या कुठल्याही इतर पक्षामध्ये न जाता राष्ट्रवादी पक्षाचे तुतारीचं चिन्ह मी घेतलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे.
आता या ठिकाणी कुसगाव काले जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे उमेदवार आहेत भगवान उर्फ दादा बकळ, काय भूमिका?
नमस्कार. माझी भूमिका आजच्या या माघारीच्या दिवशी प्रत्येक उमेदवाराला फॉर्म मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. वडगावमध्ये येऊन माझे दोन दोन फॉर्म होते, त्यामधले माझा अधिकृत उमेदवार म्हणून मी फॉर्म भरला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षातनं मी उमेदवारी मागितली, ते ए बी फॉर्म लावून मला अधिकृत उमेदवारी दिलेली पण आहे. त्याचप्रमाणे आमचे तालुक्याचे अध्यक्ष दत्तात्रय भाऊ पडवळ, त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्याचे ओबीसीचे सेलचे अध्यक्ष अतुल भाऊ राऊत यांच्याकडं वेळोवेळी मी जाऊन त्यांनी मला जे सहकार्य केलं या उमेदवारीबद्दल त्यांनी मला सांगितलं की बाबा आप राष्ट्रवादी पक्ष हा एकच आहे, तुम्ही जर शरद पवार गटाकडून उमेदवारी घेत असाल तर आम्ही तुम्हाला अधिकृत उमेदवारी देतो. त्या पद्धतीने मी पक्षाकडून अधिकृत उमेदवारी घेतलेली आहे. याच्या अगोदरपासून मी माझा गट काले काले कुसगाव गट असताना तिथं गेली वर्ष दीड वर्षापासून मी त्या गटामध्ये काम करत आहे. ज्यावेळेस आरक्षण डिक्लेअर नव्हतं झालं त्याच्या अगोदरपासून माझा तो त्या गटामध्ये कामाचा प्रभाव आहे. आणि सगळ्यात जास्त विषय म्हटला तर माझं गाव पण तिथं असल्यामुळं त्या भागामध्ये जाणं येणं माझं नेहमीचंच आहे. आणि त्या गावांमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे माझे नातेसंबंध आहेत. त्याचप्रमाणे कुसगाव ग्रामपंचायतीमध्ये कुसगाव गणामध्ये मी सदस्यपद व माझ्या मिसेसनी सरपंचपद भूषवलेले आहे. माझे वडील काही वर्ष तिथं सरपंच होते. माझे चुलते ज्येष्ठ नागरिकांचं काम करतात. मला पहिल्यापासूनच राजकीय क्षेत्राचा बाळकडू माझ्या घरातच असल्यामुळं मला अनेक प्रसंग कसे काय कशा पद्धतीने जनसेवा करायची असती त्याचा अनुभव पण आहे. त्यामुळं मी जनतेसमोर आज त्यांच्या काही समस्या आहेत त्या घेऊन समोरासमोर जात आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून येणाऱ्या समस्यावर मी कशा पद्धतीने मात करायचं, काय करायचं त्या दृष्टीने माझे पुढचे विषय चालू आहेत. आणि आज शासकीय यंत्रणेबद्दल बोलायचं म्हटलं तर पंचायत समितीमध्ये बी डी ओ साहेब असतील, जिल्हा जिल्हा परिषद असो किंवा कलेक्टर ऑफिस असो किंवा तहसील ऑफिस असो, इथं माझं नेहमीच येणं जाणं असतं. आणि लोकांच्या समस्यावर लवकरात लवकर कसे तोडगे काढले जातील, त्यांची कामं कशी होतील या प्रश्नावर मी जास्तीत जास्त भर देणार आहे.
तर गेल्या अनेक वर्षापासून बैलगाडा असन, कुस्ती आखाडा असन, देवदर्शन असन, या संदर्भात काय सांगाल?
मी अनेक वर्षापासून बैलगाडी संघटना बैलगाड्याच्या शर्यती भरवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे कुस्त्यांचे सामने अनेक प्रकारे आकडे भरले. मी एक शेतकरी कुटुंबातला एक मुलगा असून मला पहिल्यापासून कुस्तीची आवड आहे. मी एक खेळाडू, राष्ट्रीय खेळाडूचे, मी महाराष्ट्र केसरीला पण खेळलेलो आहे, नॅशनलपर्यंत खेळलेलो आहे. अनेक कुस्तीचे मैदानं मी मारलेली आहेत. त्याच्यामुळं मला कुस्तीची खूप आवड आहे. त्यानंतर क्रिकेटचे पण भरपूर सामने मी टुर्नामेंट भरून लोक युवकांना कसे पुढे जातील, त्यांच्यासाठी काय केलं जातं, कोणता खेळाडू कसं पुढे जाऊ शकतो, त्याच्यासाठी अनेक प्रसंग माझ्या डोळ्यासमोर येऊन मी त्यांचा पुरवठा केलेला आहे की बाबा ह्या लोक युवकांना कसं पुढं घेतलं जातील. त्यानंतर मी महिलांसाठी देवदर्शन केलं. त्यानंतर खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम पण घेतला. महिलांसाठी एक व्यासपीठ तयार होऊन त्यांना त्यांचं हक्काचं एक हे मिळावं याच्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न केले. त्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींसाठी जास्तीत जास्त उद्योगधंदे व कसे मिळवले जातील व त्यांच्या काय समस्या आहेत त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचून समजून घेतलेल्या आहेत आणि त्या लवकरात लवकर सोडून देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. त्याच्यामुळं मी माझ्या सर्व मतदार बंधूंना तीच विनंती करतोय की मी आज पक्षाचा एक अधिकृत उमेदवार आहे. मला जर तुम्ही सग तुमच्या आशीर्वाद रूपाने जर मला मतदान केलं तर मी निवडून आलो तर नक्कीच समोरासमोर मी त्यांच्या
जे कोणी उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी असतील, सूचक असतील, इलेक्शन एजंट असतील, तुम्हाला जे पुस्तक वाटप झालेलं आहे त्याचं जर मनोनयनचं पत्र तुम्हाला आपल्या समोर असाल तर ते आतमध्ये घेऊन जायचं आहे.
मतदान केल्यानंतर त्यांच्या मतदानाचं सोन्याचं रूप करून मी त्यांना नक्की त्यांचा प्रश्न सोडू शकतो एवढंच.
धन्यवाद.
दादाचा इथूनच.